नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या क्रिसमसच्या पंचवीस तारखेच्या भागामध्ये तुम्हा सर्वांचं मी संदीप अगदी मनापासून स्वागत करतो. आजच्या भागात अर्जुनला एका दगडात दोन पक्षी सापडल्यासारखं झालंय. एकीकडे नागराज पकडणार होता तो, पण त्याला भेटला सचिन. होतं काय, मालिकेच्या सुरुवातीला अर्जुन नागराजच्या मागे जाणार असतो, म्हणून तो नागराज ज्या हॉटेलमध्ये थांबला तिथे अर्जुन बाहेर उभा असतो. नागराज हॉटेलमधून बाहेर पडतो आणि अर्जुन त्याचा पाठलाग करणार एवढ्यात त्याला दिसतो सचिन आणि साक्षी. पण तो साक्षी ओळखू शकत नसल्यामुळे त्याला वाटतं की सचिन ह्या मुलीसोबत काय करतोय. हा तर दिल्लीला होता, म्हणून तो तिथे त्यांच्यावर लक्ष ठेवत असतो. दुसरीकडे मात्र रविराजच्या घरी सायली आणि प्रतिमा सुमनला धीर देतात आणि इथून पुढे काही घडल्यास सायली म्हणते की मला कधीही फोन करा, मी तुमच्या मदतीला लगेच येईल. पण त्यावेळेस तिला काळजी पण असते की अर्जुन नागराजच्या पाठीमागे गेला होता, पुढे काय झालं, म्हणून ती अर्जुनला फोन करते आणि अर्जुन फोनवर बोलण्यासाठी म्हणून थोडा साईडला येतो आणि त्याला बघ त्याला बघते साक्षी. साक्षी त्याला बघून लगेच गाडीत जाऊन बसते आणि सचिनला सुद्धा तिकडे बोलून घेते. तोपर्यंत अर्जुन सायलीला म्हणतो की मी थोडं कामात आहे, तुला मी नंतर फोन करतो. आणि इकडून बघतो की सचिन जागेवर नाही आहे, म्हणून तो सचिनच्या पाठोपाठ त्या हॉटेलमध्ये एंट्री घेतो. त्याला दिसतो सचिन. मग सचिनला फोन करतो, मात्र सचिन फोन कट करतो. मग अर्जुन त्याला पकडतो आणि पुढे काय होईल ते आपल्याला उद्या बघायला मिळेलच. पुढे आणखी मालिकेत काय झाले मित्रांनो, नागराज आता गेला असतो महिपतकडे. महिपतला त्याने कुठे लपवलं हे अजून कुणालाच माहीत नाही. तिकडे प्रिया पण टेन्शनमध्ये असते, तिलाही कळत नसतं की नागराजने महिपतला कुठे लपवलं. तिला सारखी भीती वाटत असते की जर नागराजमुळे आणि महिपतमुळे जर मी खरी तन्वी नाही हे कळालं तर माझं काय होईल, म्हणून ती त्याला सारखा फोन करत असते आणि नागराज मात्र तिचा फोन उचलत नसतो. आणि तेवढा तिथे होतो अश्विन. अश्विन प्रिया प्रचंड चिडला असतो, कारण की प्रिया पुन्हा एकदा त्याला खोटं बोलली असते आणि यावेळेस तिची पुन्हा माफी मागत म्हणते की मी आता काही खोटं बोलणार नाही. मात्र अश्विन म्हणतो मला तुझ्यावर बिलकुल विश्वास नाही. आणि तेवढ्यात नागराजचा फोन येतो आणि नागराजचा फोन आल्यानंतर अश्विन फोन उचलतो. मात्र अश्विनचा आवाज ऐकून नागराज सगळं ओके आहे म्हणून फोन कट करतो. मग लगेच प्रिया त्या हातून फोन हिसकून घेते अश्विनच्या आणि बाहेर बागेतून त्याला बोलते की महिपत कुठे लपून ठेवलं मला सांगा. मात्र नागराज म्हणतो मी काय वेड आहे का, मी काय तुला सांगणार नाही. मात्र ती म्हणते महिपतचं तोंड कसं बंद ठेवायचं आहे हे मी तुम्हाला सांगू शकते, ते म्हणजे साक्षी. आणि आपण उद्या एका ठिकाणी भेटायला बोलू भेटूया असं म्हणून त्याला ती भेटायला बोलवते. तिकडे मात्र नागराज महिपतला डिवचत असतो आणि तो म्हणत असतो नागराज महिपत तुला दारू प्यायची का रे. मात्र आता महिपत इतके दिवस जो नागराज सेठ नागराज सेठ म्हणायचा, आता तोही नागराज आला असतो. म्हणजे तो तो सुद्धा म्हणतो की तुम्ही तुमची लायकी सोडली, मी पण माझी लायकी सोडणार, मी जे तुळजापुरात गोळी मारली ती तुमच्या डोक्यात लागायला पाहिजे होती, असं म्हणत महिपतसुद्धा नागराजला डिवचायचा प्रयत्न करतो. आणि मित्रांनो, इथे आजचा हा जबरदस्त असा भाग संपतोय. उद्याच्या भागामध्ये आता सचिनकडनं अर्जुन कसा बदलून घेतो ते आपल्याला बघायला मजा येईल. आणि प्रियाचं आता खरं रूप हळूहळू अश्विन समोर सुद्धा यायला लागलं, कारण अश्विन खूपच चिडलाय प्रियावर. बघूया आणखी पुढे काय होतं ते. मात्र पुढचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.